Rajmudra banking career since two thousand twelve. Banking, staff selection, I B P S, T C S, R R B, S B I, scholarship, Navodaya, गणितीय Olympiad, Sainik school, G champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard eight. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस त्र्याहत्तर पंच्याण्णव पन्नास आणि पंच्याण्णव शून्य तीन सोळा पंचवीस पंच्याण्णव. सिटी न्यूज, वसा जनसेवेचा. सिंदखेड राजा मतदारसंघातील शेतकऱ्यांच्या प्रश्नावर तहसील कार्यालयावर शरद पवार गटाच्या गायत्री शिंगणे यांच्या नेतृत्वात महाविकास आघाडीचा भव्य मोर्चा काढण्यात आला. पीक विमा मिळावा, पीक कर्ज, नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळावी या प्रमुख मागण्या घेऊन आज हा मोर्चा काढण्यात आला. गेल्या पंचवीस वर्षांपासून डॉक्टर राजेंद्र शिंगणे हे सिंदखेड राजा मतदारसंघातून आमदार म्हणून निवडून येत आहेत. मात्र अद्यापर्यंत या सिंदखेड राजा मतदारसंघाचा कुठलाही विकास झाला नाही. हा विकास व्हावा यासाठी डॉक्टर राजेंद्र शिंगणे यांची पुतणी गायत्री शिंगणे यांच्या विरोधात उभी ठाकली असून शरद पवार गटाच्या जिल्ह्याच्या कार्याध्यक्षा गायत्री शिंगणे यांनी या माध्यमातून निवडणुकीचं रणशिंग फुंकलंय. गायत्री शिंगणे यांचे सख्खे काका आणि अजित पवार गटाचे आमदार राजेंद्र शिंगणे यांच्या विरोधात पुढील काळात राजकारण होणार असल्याचे चित्र यावरून स्पष्टपणे दिसून येत आहे.
मागण्या त्याच्या शेतकऱ्यांच्या म्हणा का आपले रोड रस्ते म्हणा, भरपूर गोष्टींच्या मागण्या आपण त्यांच्याकडे केलेल्या आहेत. बऱ्याच दिवसांपासून रोडचे म्हणजे जे निधी आलेला आहे, निधी असून सुद्धा रोडचे कामं पूर्ण झालेले नाही आहेत. आता बऱ्याच दिवसांपासून माझे सगळ्या इथे दौरे चालू आहेत. दौरे चालू असताना मी बघतीये इतकी रोडची अवस्था खराब आहे. जेव्हा आम्ही ग्रामपंचायतला मी फोन केले, त्याच्यानंतर तिथले सरपंच वगैरे सरपंच लोकांना आमच्या अंडरमध्ये या गोष्टी येत नाही. आता तसं बघायला गेलं तर ग्रामपंचायत वगैरे यांचंच काम आहे. ते म्हणतात की निधी आलाय, निधी देऊन म्हणे. आता ठेकेदार लोकांची गोष्ट करते मी, ठेकेदार लोक म्हण ठेकेदार लोकांनी कामं घेतलेत पण पूर्ण केलेले नाही आहेत. त्याच्यानंतर दोन हजार तेवीस ते चोवीस पीक विमा म्हणा याचे खात्यात लोकांचे पैसे आलेले नाही आहेत. बऱ्याच गोष्टी आहेत, कारण की आता शेतकऱ्या लोकांचं काही ठिकाणी काही भागामध्ये गारपीट झाल्या होत्या, गारपीटचे सुद्धा अजून त्यांना पैसे मिळाले नाही. त्याच्यानंतर आता पावसामुळे भरपूरदा नुकसान झाले, दोन का तीनदा नुकसान झाले असं मला वाटतं, त्याचे सुद्धा खात्यांमध्ये पैसे आलेले नाही आहेत.
City news Buldhana. Maharaja Agrasen resort, Chikhli. लग्नाच्या बुकिंगसाठी एकमेव खात्रीचं ठिकाण. बुलढाणा जिल्ह्यात अति नावाजलेलं एकमेव ठिकाण. पाहुण्यांसारखे या पाहुण्यांसारखे जा. या धर्तीवर पन्नास लोकांपासून पाच हजार लोकांपर्यंत सर्व व्यवस्था चांगल्या आणि उत्तम दर्जाच्या पद्धतीने व्यवस्था केल्या जाईल. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क अशोक अग्रवाल आणि गोविंद अग्रवाल.
मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव बावीस एकोणनव्वद सत्याहत्तर सत्तेचाळीस आणि नव्वद अकरा शून्य सहा अठ्ठावन्न एकोणऐंशी आणि सत्याहत्तर त्रेचाळीस पंच्याण्णव एकोणीस शून्य एक. श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज कोलवड बुलढाणा, जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. दोन हजार चोवीस पंचवीस प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार अठ्ठावन्न त्र्याऐंशी एकोणीस आणि एक्क्याण्णव तीस त्र्याऐंशी तीस चोवीस.